नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. वटपौर्णिमा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्री या दिवशी व्रत करून वटवृक्षाची पूजा करतात. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी प्रार्थना करत असतात. तसेच हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्या वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर फक्त हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे दोन शब्द बोलताच माता लक्ष्मी ही तुमच्याकडे आकर्षित होईल. मनातील प्रत्येक इच्छा ही तुमची नक्कीच पूर्ण होईल. त्याचबरोबर कितीही मोठा रोग, संकट, शत्रू जे आहे तर ते दूर होतील. असे हे अत्यंत प्रभावी दोन शब्द आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मी तुम्हाला जे दोन शब्द सांगणार आहे ते अत्यंत प्रभावी आहेत. प्रत्येक मनुष्याच्या जीवनात काही ना काही समस्या या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्या जीवनात छोट्या मोठ्या अडचणी ज्या आहेत तर त्या असतातच. आणि या अडचणीमधून, समस्यातून सुटका करण्यासाठी आपण नेहमी मेहनत करत असतो, प्रयत्न करत असतो. परंतु कधी कधी पहा, कितीही प्रयत्न आणि मेहनत करूनही आपल्या जीवनातील समस्या या दूर होत नाही किंवा आपली एखादी इच्छा जी आहे तर ती देखील पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच जर तुम्ही सकाळी उठल्यानंतरनं हे दोन शब्द बोलले तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतील. आणि खरं तर पहा, आपण हे दोन शब्द बोलण्यापूर्वी आपण स्नान देखील करण्याची गरज नाही. अंघोळ न करताच आपल्याला हे दोन शब्द जे आहेत तर ते बोलता येतात. कारण या मंत्राचा महिमाच असा आहे की आपण या दोन शब्दांचे स्मरण केल्याने बघा साक्षात लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा आपल्या घरातील अगदी कोणतीही व्यक्ती करू शकते. जे लहान विद्यार्थी आहेत त्यांना अभ्यासात आपले मन एकाग्र करण्यासाठी हा मंत्र अत्यंत आवश्यक आहे.
संतान प्राप्तीसाठी देखील हा मंत्राचा जप दोन्ही नवरा बायकोंनी केला तरीही चालेल. यामुळे संतान प्राप्ती तर होतेच, पण मुले बाळे जी होतात ती खूप तेजस्वी होतात आणि आपल्या घराचे नाव जे आहे तर ते रोशन करतात. पती पत्नीमधील वादविवाद बंद करून त्यांच्यामध्ये प्रेम वृद्धिंगत देखील या मंत्राने होते. ज्यांना दीर्घ आयुष्याची कामना आहे त्यांनी देखील ह्या मंत्राचा जप दररोज सकाळी अवश्य करावा. तसेच त्यांच्या जीवनात काही समस्या असेल, उद्योग व्यापार असेल तर तो व्यवस्थित चालत नसेल तर आपण या मंत्राचा जप अवश्य करावा. सर्व इच्छापूर्तीसाठी या मंत्राचा जप नक्की करावा. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी उठल्यानंतरनं तुमच्या अंथरुणातच तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे. तुमचे दोन्ही हात तुमच्या समोर तुम्हाला पकडायचे आहेत आणि यानंतर त्या दोन्ही हातांच्या तळव्याकडे बघून तुम्हाला कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. तर हा सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला तळ हाताकडे पाहून या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने तुम्ही दिवसभर केलेले काम हे यशस्वी होईल. कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजेच हाताच्या पुढच्या बाजूस लक्ष्मी विराजमान आहे. करमध्ये सरस्वती म्हणजे कराच्या मध्यभागी देवी सरस्वतीचा वास आहे. करमुले तु गोविंदम म्हणजे कराच्या मध्यभागी श्री विष्णूंचा वास आहे. आणि मग प्रभाते करदर्शनम म्हणजे अशी लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि साक्षात भगवान विष्णू यांच्या पावन सानिध्यात असणाऱ्या माझ्या या हाताला मी नमस्कार करतो. म्हणून हा मंत्र जो आहे तर तो आपल्याला उद्याच दिवशी सकाळी म्हणायचा आहे. उद्याचा दिवस हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. आणि जर तुम्ही उठल्याबरोबरच तुमच्या दिवसाची सुरुवात या मंत्राने केली तर तुमच्या संपूर्ण दिवसामध्ये ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होतील. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. हा दिवस तुमच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी घेऊन येईल. हा मंत्र आपण म्हटल्याने जीवनात संपत्ती, ज्ञान आणि बुद्धी आणि देवाची कृपा ही मिळत राहते. तळहाताच्या दर्शनाचा खरा अर्थ असा होतो की मनुष्याने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवूनच जीवन जगावे. आपल्या या हाताने कुठलाही वाईट कृत्य किंवा वाईट गोष्टी घडू नये आणि हे हात शेवटच्या श्वासापर्यंत सर्वांच्या मदतीसाठी पुढे येत राहावेत याचा दुसरा असाही निघतो. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी या मंत्राचा पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे घरातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी उठल्याबरोबर लगेचच तुम्हाला या मंत्राचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.